नमस्कार, मी साधना मुळे, Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भायंदर शहरात पाण्याची समस्या गंभीर बनली आहे. यामुळे मनसेने आज सकाळी नऊ वाजता नवघर नाक्यावर हांडा आणि कलशी हातात घेऊन मोठा आंदोलन केले. महिलांनी सडकेवर उतरून आपला आक्रोश व्यक्त केला. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, आमच्या हक्कासाठी लढणार आहोत, अशा जोरदार नाऱ्यांनी वातावरण दणाणले. मनसेच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत मठ तोडले आणि पाण्याच्या समस्येवर लक्ष वेधले. शहरात पाणी कुठे जातंय हे जाणून घ्या, असे ते म्हणाले. मनसे नेता अनिल रणवारे म्हणाले, आम्ही पाण्याच्या समस्येवर चर्चा करण्यासाठी इथे एकत्र आलो आहोत. या आंदोलनामुळे पाण्याच्या समस्येकडे लक्ष वेधले जाईल का? मुंबईकरांना लवकरच पाण्याचा हक्क मिळेल का? हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्याबरोबर रहा.
मनसे आज आक्रमक झाली आहे, हांडा कलशी आंदोलन केलंय, काय सांगा?
याचं कारण असं आहे की आमच्या नवघर पट्ट्यामध्ये ना बऱ्याच पंचवीस वर्षांपासून पाण्याचा शाप लागलेला आहे. इथे किती प्रतिनिधी येऊन गेले, आमदार येऊन गेले, पण पाण्याच्या विषयी कोण बोलतच नाहीये. आज या मीरा भाईंदरमध्ये लोकसंख्या एवढी वाढलेली आहे, परंतु दहा वर्षापासून दोनशे दहा एम एल डी आहे. इथे मोठं इन्फ्रास्ट्रक्चर झालंय, परंतु पाणी तेवढंच आहे. आमच्या पट्ट्यामध्ये अक्षरशः पाणी चार चार पाच पाच दिवस पाणी येत नाहीये. सगळे नागरिक त्रस्त झालेत. त्यामुळे आम्हाला आज मनसे रस्त्यावरती यावं यावं लागलं आम्हाला आज.
जर तुमची मागणी पूर्ण झाली काय करणार?
जोपर्यंत आमची मागणी हो पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथे थांबणार आहोत. जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही इथे थांबणार आहोत. आम्ही
शहरात पाणी का कमी पडतं याचा प्रश्न कसा सुटेल, याच्यासाठी तुम्ही काय करणार?
याचा प्रश्न याचा प्रश्न आम्ही असं बोलणार आहोत, ज्या ठिकाणी आमच्या मागण्या आहेत इथे या पाण्या टाकीवरती किंवा या आमच्या परिसरमध्ये त्या मागण्या त्यांनी पूर्ण पूर्ण कराव्या, कळलं का? पूर्ण झाल्या तर आम्ही त्यांच्या आंदोलन स्थगित करू आम्ही.
मनसे आक्रमक झालेली आहे, हांडा कळशा घेत रस्त्यावर उतरलेली आहे, काय सांगाल याबाबत?
बघा, गेले अनेक वर्षापासून मीरा भाईंदरचे अधिकारी मीरा भाईंदरचे अधिकारी हे नागरिकांची खिळवाड करत आहेत. तुम्ही बघत असाल या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या आहे. काही काही बिल्डिंगला एक मिनटं पाणी येतं, काही काही बिल्डिंगला पाच मिनटं, काही काहीला चार तास पाणी येतं. आणि मला वाटते अधिकाऱ्यांचं फेल्युअर आहे, मीरा भाईंदर महानगरपालिकेचं फेल्युअर आहे. अनेक वर्षापासून पाण्याची समस्या या ठिकाणी मॉल येत आहेत, मेट्रो येत आहेत, फार मोठे मोठे प्रकल्प येत आहेत, भवन येत आहेत, भवन निर्माण होत आहे, मोठे मोठे साधू संत येत आहेत, तरी या ठिकाणी पाणी येत नाही. म्हणजे मला वाटतं नागरिक नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर कुठल्याही प्रकारचा अंकुश नसल्यामुळे या गोष्टी करत आहेत. अधिकाऱ्यांचा जर या माज उतरवला तर म्हटलं स बरोबर या ठिकाणी पाणी होत आहे. आणि ज्या डिपार्टमेंटमध्ये पाण्याची जी योजना चालतात किंवा पाण्याची जी यंत्रणा चालतात त्या जे अधिकारी आहेत ना हे सक्षम नसल्यामुळे या हे कामं होत आहेत असं मला वाटतं.
पाण्याचा प्रश्न आज आ- आंदोलन केल्यानंतर जरी नाही सुटला तर पुढचं पाऊल मनसेचं काय असेल?
बघा, आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. जनप्रतिनिधीच्या जसं आम्हाला कळकळीची विनंती आहे की पाण्यासारख्या गोष्टीमध्ये आपण राजकारण करू नये आणि मला वाटतं आता ही रस्त्यावर आम्ही उतरलो आहे. जर पाण्याची समस्या नाही झाली तर कार्यालयामध्ये घुसून त्यांच्या तोंडावर पण काळा फासण्याचं महाराष्ट्र निर्माण सेना काम करेल हे तुमच्या माध्यमातून सांगतो.
मीरा भाईंदरमध्ये म- सामान्य नागरिकांसाठी पाणी नाही, पण टँकर माफिया इथं खूप पाणी वेचतात, काय बोलणार तुम्ही?
एकशे एक टक्के टँकर माफियांचं राज्य आहे. ह्याच्यामध्ये ताळमेळ कोणाचा आहे? अधिकाऱ्यांचा आणि त्या टँकर माफियांचा ताळमेळ आहे. मला वाटतं ही ही कुठं तोडणं गरजेचं आहे. मला फक्त परत एकदा तुम्हाला मी सांगतो, जनप्रतिनिधी कार्य कार्यरत नसल्यामुळे आणि त्यांचा अंकुश त्या अधिकाऱ्यांना नसल्यामुळे या गोष्टी घडत आहेत. पाण्यासारख्या समस्या परत एकदा सांगतो, याच्यावर राजकारण होता कामा नये. सर्व पक्षांनी निस्वार्थ होऊन या विषयावर गंभीरपणे लक्ष द्यावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
शहरातलं पाणी नक्की कुठे जिरतंय याचा प्रश्न तुम्ही विचार करणार का?
एकशे एक टक्के हा सूर्यडामचं जे किंवा पाणी जे ठाण्यावर येतं आहे ते मध्ये कुठल्या बिल्डरकडे जातं, कुठल्या आमदारांचे प्रोजेक्ट आहेत, कुठल्या खासदारांचे प्रोजेक्ट आहेत, कुठल्या सी एमचे प्रोजेक्ट आहेत, या सगळ्या गोष्टीवर शहानिशा होणं गरजेचं आहे. तरच मला मीरा भाईंदरमध्ये पोहोचेल, नाही तर तुम्ही भवन महाराज संत यांना बोलून काही होणार नाही. इथे पाण्याची समस्या ज्वलंत प्रश्न आहे, ह्याच्यावर लक्ष द्यावं ही प्रामाणिक इच्छा आमची आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.